हाय फ्रेंड्स, मी आहे सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. बऱ्याच महिन्यानंतर परत डेली व्लॉगिंगला सुरुवात करत आहे आजपासून. तर सुचत नव्हतं नेमकं कोणत्या व्हिडिओपासून सुरुवात करू, कसा कॉन्टेंट ठेवू, पण म्हटलं जसं आहे तसं आज सुरुवात करावीच लागणार, कारण तर बरेच महिने झाले होते मी vlog बनवणंच आता बंदच केल्यासारखे होते, कारण तर मोजके 2-4 व्हिडिओ आले होते एवढ्या महिन्यामध्ये. आणि मग जे ठरवलं होतं की महिन्याभरातून 4 तरी व्हिडिओ मी बनवणार, चांगले व्हिडिओ मी बनवणार, ते पण झालं नाही, कारण तर मला मिस्टरांनी साथच नाही दिली त्याच्यामुळे. आणि त्यांच्या मागे लागून काहीच उपयोग नाही, काहीच अर्थ नाही आहे हे कळलं. आणि मग म्हटलं की राहू दे आता. आणि मुलांमुळे माझं होतच नव्हतं तेव्हा, आणि खूप असं चिडचिड माझी व्हायला लागली होती मुलांमुळे. तर मग मी थोडंसं आराम करायचं ठरवलं आणि मग त्याच्यावर महिन्यावर महिने निघून गेले. असो, तर आजपासून मी आता ठरवलं आहे की डेली व्लॉगिंग करणार. डेली म्हणजे रोज आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार नाही, एक दिवसानंतर मी टाकण्याचा प्रयत्न करेन, नाही जर आला तर 2 दिवसानंतर असं करणार आहे. जसा वेळ मिळाला तशी आता व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्ही एवढे महिने माझे daily vlogs जे आहेत ते मिस केले होते आणि तुमच्या कमेंट पण येत होत्या, त्याच्यावरून कळत होतं की तुम्हाला daily vlogs बघायचे आहेत. त्याऐवजी मी मिनी व्लॉगमध्ये तुमच्यासोबत भेटत होते. तर आता ना daily vlog येतील. तर जसं आधी प्रेम दिलं ना तसंच इथून पुढे सुद्धा द्या. थोडासा आराम करून घेतला, चिडचिड खूप व्हायला लागली होती, त्याच्यामुळे असं वाटत होतं की व्लॉगिंग थोडीशी थांबवावी, म्हणून मग मी हा निर्णय घेतला होता. आणि महिन्यातून 4 व्हिडिओ बनवणार होते, पण तेही शक्य झालं नाही. तर मग त्याच्या मागे पळायचं सोडून दिलं आणि मग म्हटलं नको, ज्याची मी सुरुवात केली होती, ज्याने मी सुरुवात केली होती, जशी मी सुरुवात केली होती तशीच आता सुरुवात करते. असं तर सकाळी ते मी आणि अद्विक सोबतच उठलो होतो. तर मग जरा निवांतच उठलो होतं. अद्विकची जरा तब्येत बरी नव्हती, सर्दी ताप खोकला असं होतं त्याला, तर तो उशिराने उठला आणि मी उठले की मग तो रडायचा, त्याच्यामुळे मला त्याच्यासोबतच उठावं लागत होतं. तर इथे दोघंही सोबत उठलो. मग मी पण ब्रश करायचे होते आणि अद्विकला पण ब्रश करायचा होता. तर दोघा मायलेकांनी सोबतच मस्त ब्रश वगैरे करून घेतला मिळून. आणि त्याच्यानंतर मग इकडे काय चेहरा धुवायचं काम, आणि मलाही सर्दी आता झालेली आहे. आणि हा व्हिडिओ ना सोमवारचा होता, पण कालच आला असता मंगळवारी, पण एडिट करणे झाला नाही, त्याच्यामुळे मग आज बुधवारी तुम्हाला हा बघायला मिळत आहे. तर तुम्ही जसे आधी प्रेम देत होते ना माझ्या डेली ब्लॉगला, डेली रुटीनच्या ब्लॉगला, तसंच तुम्ही इथून पुढे देणार याची खात्री आहे. आणि इथून मी तुमच्यासोबत एक दिवसानंतर शक्यतो एक दिवसानंतरच भेटण्याचा मी प्रयत्न करेन आणि daily vlog म्हणजे एक दिवसानंतरच vlog बनवण्याचा प्रयत्न करेन. असो, सकाळची वेळ होती, घरातले तर कामं तुम्हाला माहीतच आहे किती असतात. सकाळची आवरावर थोडीफार आवरावर झाली होती आणि उठल्या उठल्या नसे लगेच कामाला लागता येत नाही. अद्विक खूप चिडचिड करतो आणि मुलांच्या तब्येती खराब असल्या की मग त्यांच्या मागे भरपूर वेळ जातो, म्हणजे त्यांना सांभाळता सांभाळता त्यांना शांत करता करण्यामध्येच वेळ जाते. तर मग भरपूर वेळ गेला होता अद्विक मागे आणि मग बाकीची कामं राहून गेली होती, तेवढी फक्त उचल वाचल केलं होतं घरातलं, बिस्तर वगैरे आणि थोडंसं आवरावर केली होती, पण बाकीचे कामं तसेच होते. तर म्हटलं आता चला आवरायला घ्यावं घर आणि सोबत कामं पण करायला घ्यावे. तर अद्विक होताच माझ्या शेजारी, त्याला बघत बघत मग आता इथे कामं करत आहे. आणि अद्विकची ना जरा तब्येत वगैरे खराब असते की जास्त चिडचिड होते आणि तशी तो जास्त चिडचिड करतो. खूप शांत आहे, समजदार आहे असं नाही आहे, खूपच जास्त चिडचिड आहे. त्याच्यामुळे माझी पण खूप जास्त चिडचिड होते. असं तर आता मुलं चिडचिड करणारच, ते लहान आहेत, त्यांना कळत नाही कसं वागायचं कसं राहायचं, काय आपण बोलतो ते सुद्धा नेमकं कळत नाही. तर मग ते त्यांची होणारच चिडचिड जेवढी करायची तेवढी, आणि ते किती सांगितलं तरी ऐकणाऱ्यातले नाहीच. असं तुम्ही आदल्या दिवशी ना चवळीच्या शेंगा ज्या त्या मोडून ठेवल्या होत्या आणि त्याचा मिनी ब्लॉगसुद्धा मी बनवलेला होता, तर त्यात तुम्ही बघितलंच होतं. तर त्याच चवळीच्या शेंगांची मी भाजी केली होती आणि चपात्या केल्या होत्या, फक्त चपात्या आणि भाजी झाली होती. भाजी काढून ठेवल्यानंतर ना कढईला मस्त असं तेल आणि मसाला लागलेला असतो बघा, ते मला सरळ कढई अशी भांड्यांच्या घासायला भांड्यांमध्ये टाकावी वाटत नाही, म्हणून मग काय करते, एखादी चपाती जी आहे ती कढईला पुसून ती जेवणासोबत खायला मी ठेवून देते आणि मग जेवण करताना ती खायला घेते, ते खूप भारी लागते. असो तर भांडी वगैरे लावायची होती, ती लावून दिली मांड्यांमध्ये आणि त्यानंतर इथे भांडी घासायला घेतली. तर आदल्या दिवशीची भांडी, रात्रीच्या स्वयंपाकाची, परत सकाळच्या स्वयंपाकाची थोडीशी भांडी अशी मिळून सगळी घासत आहे. सोबत न दळणाचा म्हणजे पिठाचा डब्बा जो आहे तो खाली पण झाला होता, तर तो पण घासायला घेतला. आणि एक डस्टबिन आहे जी माझ्याकडे नवीन कोरीच होती, वापरायलाच नव्हती काढली मी, तर मग ती मी किचनमध्येच वापरत होते, मला मिळाली होती तेव्हापासूनच. आणि एक डस्टबिन मी कचरा टाकायला करत होते, तर एक तर कचरा टाकायला मी ठेवलीच आहे गॅलरीमध्ये आणि एक ना मी किचनमध्येच ठेवलेली आहे. आणि ही डस्टबिन ना माझं लग्न झालं तेव्हापासूनची आहे, म्हणजे जेव्हापासून मी पुण्यात आले आणि संसाराला सुरुवात केली तेव्हापासूनची, तर तिला पण 8 वर्ष झाले माझ्या किचनमध्ये आहे. तर मी असं तांदूळ वगैरे पीठ वगैरे ठेवायला नाही वापरत, तिचा वापर मी किराणा वगैरे ठेवायला करायचे, पॉकेट वगैरे ठेवायला. आणि आता पण मी किराणा किंवा मग असे बिस्किटचे पॉकेट वगैरे ठेवायला तिचा वापर करते. तर तिला मी कचऱ्यासाठी कधीच वापरली नाही, तर मग म्हटलं चला आता तिला किचनमध्येच वापरावी. तर आता तशीच मग खाली झाली की घासून मग तिला किचनमध्ये परत आणते आणि मग तिचा वापर करते. सोबत दळणाचा डबासुद्धा मी घासून घेतला आणि भांडी वगैरे सगळी घासून जाळीमध्ये ठेवून दिली. जाळी घेतली ना तिचा खरंच खूप छान फायदा झाला बरं का. एक तर मजबूत तर मजबूत पण आहे आणि दिसायला पण चांगली दिसते आणि एखादी वस्तू झाल्याचा आनंद पण मला झाला तेव्हा, म्हणून मग मी ते घेऊन घेतली. इकडे भांडी वगैरे घासून झाल्यानंतर मग आता चपात्या आणि भाजी तर होऊनच होती. आता अद्विकला खाऊ घालायचं होतं, त्याच्या पहिले म्हटलं त्याची अंघोळ करून द्यावी म्हणून इथे कुकरमध्ये पाणी ठेवलं. हे कुकर तुम्हाला माहीतच आहे, हे दोनदा माझ्या हाताने उडलं, तर मी आता स्वयंपाकामध्ये वापरत नाही, तर याचा वापर मी पाणी गरम करण्यासाठी वापरते. आणि मोडीत दिलं ना तर याचे पैसे पण येणार नाही. आणि मला तसं छोटं कुकर पण घ्यायचं आहे, 5 लिटरचं मोठं कुकर घेतलं, ते तुमच्यासोबत शेअर केलं होतं, पण आता ना मला छोटंसुद्धा कुकर घ्यायचं आहे, म्हणजे 3 लिटरचं वगैरे, तर तेवढं मी घेणार आहे. तर घेतल्यावरती तुमच्यासोबत शेअर करीनच. पण सध्या तरी जे कुकर आहे माझं उडालेलं ते मी आता पाणी गरम करण्यासाठी वापरते. अद्विकला फ्रेश केलं, सोबत मी पण फ्रेश झाले. आणि आता त्याला फ्रेश करून दिल्यानंतर मग त्याला झोपवायचं, त्याला खाऊ घालायचं हे असतं, परत त्याची तयारी. आणि त्याचं मोठं असतं बरं का. मी जेव्हा त्याची तयारी वगैरे करते ना तर तेव्हा मग त्यालासुद्धा तयारी करायची असते. इथे त्याची अंघोळ करून आणली, कपडे घालून दिले आणि त्याच्यानंतर आता त्याची तयारी करायची होती. तर त्याच्या आधी त्यांनी सुरुवात केली. बघा पावडर मी कशी लावते त्याला किंवा मी माझ्या चेहऱ्याला कशी लावते ते बघते आणि लहान मुलं आपलं बरोबर कॉपी करते बरं का. आणि बरोबर तो ज्या पद्धतीने मी लावते किंवा मग मी लावून देते त्या पद्धतीने तो लावण्याचा प्रयत्न करते. आणि मी तयारी करून द्यायच्या आधीच तो आपली तयारी करायला सुरुवातसुद्धा करते. म्हणजे ते केसांना तेल लावायचं असू दे ना तर चेहऱ्याला पावडर लावायचं असू दे, तर मुलं बरोबर शिकतात. तर इथं त्यांनी पण सुरुवात केली, मी सुद्धा त्याची तयारी करून दिली, पावडर लावून दिला. माझ्या चेहऱ्याला मी पावडर लावून घेतला, त्यांनी सुद्धा त्याच्या चेहऱ्याला पावडर लावून घेतला आणि त्यानंतर तेल लावून दिलं. शिवाय अद्विकचं नेहमी नेहमी टक्कल करते, त्याच्या मागचं कारण आहे की त्याला एक ना छोटंसं असं फंगल इन्फेक्शन होते केसांमध्ये, मग ते न बसत नाही सारखं सारखं, म्हणून मग ते टक्कल सारखं करावं लागतं. तर तयारी वगैरे झाली अद्विकची आणि त्याच्यानंतर आता त्याला जेवण द्यायचं होतं. तर मग आता इथे मी जी भाजी आणि चपात्या केल्या होत्या चवळीच्या शेंगाची ती घेत आहे आणि चपाती असं त्याला मी आता जेवण देणार आहे. खाण्याचे नाटकं काहीच नाही, चपाती भाजी पण खाते, वरण भात खाते, पातळ भाजी असू दे किंवा सुकी भाजी असू दे, दोन्हीसोबत चांगलं जेवण करते. खाताना नखरे म्हणजे एक की मोबाईल त्याला पाहिजे. आता टीव्हीवरती मी कार्टून लावून दिलं होतं आणि इकडे मी माझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करायला ट्रायपॉडला मोबाईल लावलेला होता, पण त्याला टीव्ही नव्हती पाहिजे, त्याला मोबाईल पाहिजे होता. तर अद्विकचं ना असं फावल्या वेळामध्ये मोबाईल नाही पाहिजे, त्याला जेवताना थोडा वेळ मोबाईल पाहिजे आणि पटपट जेवतो, असं एकदम खूप वेळ लावतो असं नाही. शिवांशला ना एवढा असताना खूप वेळ लागायचा जेवण करायला, म्हणजे घासच चावत नव्हता, तो तोंडातच ठेवत होता. आणि अद्विक तसं करत नाही, तोंडात घास टाकला की लगेच तो चावायला सुरुवात करतो. असंच मग सगळं जेवण जे आहे ते पटपट करतो, त्याच्यामुळे त्याच्यासमोर जास्त वेळ मोबाईल पण नसतो. असो, तर इथे मस्त पावसाला सुरुवात झाली होती. अद्विकला जेवण चारलं आणि त्याच्यानंतर मग म्हटलं तर त्याला झोपवावं. तर इकडे पाऊस सुरू झाला होता. वाटत होतं की शिवांशला घ्यायला जाताना अद्विकला सोबत घेऊन जाणार, पण तेवढ्यातनं भरपूर पाऊस सुरू झाला. आणि श्रावण महिना सुरू व्हायच्या आधी म्हणा किंवा श्रावण महिना सुरू झाला तेव्हाच लगेच ना पावसाला पण सुरुवात झाली. आणि काय विचारता, पुण्यामधला पाऊस जायचं काही नावच घेत नाही आहे. तर पावसाने सुट्टीच दिली नाही. आणि ते अद्विकचं जेवण वगैरे करून झालं, पावसाला सुरुवात झाली तर त्याला पाऊस बघायचा होता, कारण तो भिंतीवरती पाऊस पडतो तर मग त्या पावसामध्ये हात ओले करतो आणि मग भिंतीला असे छापे उमटवतो, जसे आपण छापे उमटवतो कधी, तर तसे तो छापे उमटवतो पाण्याचे. तर त्याला खेळायला आवडतं म्हणून तो तिथे गाडीवरती उभा होतो आणि मग पाण्यात हात ओले करून मग तो भिंतीवरती असे छापे उमटवतो. तर जिकडे मी उभी होती तिकडे त्याला गाडी घ्यायची होती, कारण तिथे पाणी जास्त पडतं, मग पटकन हात ओला होतो आणि मग भिंतीवरती छापे उमटवायला त्याला सोपं पडतं. तर मुलं बघा स्वतःच्या मनाने किती गोष्टी शिकतात, आपल्याला शिकवावं पण लागत नाही.
तर त्याला त्यानंतर झोपवून दिलं होतं आणि मग शिवांशला घ्यायला गेले. पाऊस चालूच होता आणि अद्विकला घेऊन गेले असते तर अद्विक पण ओला झाला असता, म्हणून मग अद्विकला घरी झोपवून ठेवलं पाळण्यामध्ये आणि मी शिवांशला घेऊन आले. मी सुद्धा ओले झाले होते, केससुद्धा ओले झाले होते. पण काय केलं, थोडा वेळ शिवांशचं जेवण वगैरे होईपर्यंत माझे कपडे सुकून गेले, म्हणजे टी शर्ट तेवढं ओलं झालं होतं तर ते सुकलं. त्याच्यामुळे मग काय झालं, टी शर्ट जे आहे ते काढून ठेवलंच नाही आणि लगेच मग शिवांशचं जेवण झाल्या झाल्याच त्याला होमवर्क करायला बसवलं. कारण तर आज ना त्याचं ते त्यांनी कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतलेला होता, 3 कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला होता. एक होता हँडरायटिंगचा कॉम्पिटिशन, एक होता कलरिंगचा आणि एक होता फिंगर आणि थंब पेंटिंगचा. तर अशा याच्यात 3 याच्यात भाग घेतला होता. आता तो कसा करेल काय करेल तर याची भीती होती मला, पण तरी मी आधी त्याचं नाव नोंदवलं होतं ह्या कॉम्पिटिशनमध्ये. तर ते कॉम्पिटिशनचे जे ते आहेत म्हणजे पेपर टाईप ते आले होते आणि मग आता त्याला ते करून घ्यायचे होते. तिथे कलरिंग करून घेतली होती, ड्रॉइंग आली होती आणि त्याला ते कलर करायची होती पेन्सिल कलरनी. तर ती ड्रॉइंग जी आहे ती कलर करून घेतली आणि त्याच्यानंतर हँडरायटिंगचं कॉम्पिटिशन होतं, त्याची तो हँडरायटिंग करत होता. तर असा होता माझा दोन मुलांसोबत माझा आजचा दिवस. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.